आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा समाजाच्या वतीने बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये मोठा राडा झाल्याची घटना घडली आहे. थेट मारामारी झाल्याने बैठकीला गालबोट लागले. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाच्या वतीने स्वतंत्र उमेदवार देण्यात येणार आहे. राज्यातील 17 ते 18 मतदारसंघांमध्ये मराठा समाजाचं प्राबल्य असल्याने अपक्ष उमेदवार उभे करणार असल्याचं मनोज जरांगे यांनी जाहीर केलंय. त्याबाबतचा निर्णय 30 मार्च रोजी जाहीर करण्यात येणार आहे. 30 मार्च पूर्वी आपापल्या जिल्ह्यांमध्ये बैठका घेऊन उमेदवार निश्चित करावा असं Manoj jarange patil यांनी सांगितलं होतं. त्यानुसार शुक्रवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये कुणीही कुणाचं नाव पुढे करायचं नाही असं ठरलं होतं, परंतु काही जणांकडून उमेदवारीसाठी आपल्या जवळच्यांची नावं पुढे केली जात होती. बैठकीत प्रोटोकॉल तोडल्यामुळे आणि काहींना तुम्ही बैठकीला का आलात विचारल्यामुळे वादाचा मुद्दा उफाळून आला. शेवटी मारामारी झाल्याची घटना घडली. बैठकीनंतर प्रतिक्रिया देताना पदाधिकारी म्हणाले की आम्ही मनोज जरांगे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत, परंतु काहींनी विनाकारण आपल्या लोकांची नावं पुढे करण्याचा प्रयत्न केला. उमेदवार ठरवण्यावरून झालेल्या वादामुळे मनोज जरांगे काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मराठा समाजाच्या वतीने दिलेला उमेदवार हा केवळ मराठा असणार नाही, तर तो दलित, मुस्लिम, धनगर समाजातील असणार आहे. त्याच्या पाठीमागे सर्वांनी खंबीरपणे उभं राहायचं आवाहन जरांगेंनी केलं होतं. परंतु आता मराठा समाजामध्येच तू तू मेमे झाल्याने पुढे काय होणार असा प्रश्न उपस्थित होतोय.